साताऱ्यातील कृष्णानगर या ठिकाणी कृष्णा राजाराम अष्टेकर ज्वेलर्स प्रस्तुत घरकुल मिनिस्टर कार्यक्रम उत्साहात संपन्न झालेला आहे. पाहुयात सविस्तर.
कृष्णा राजाराम अष्टेकर प्रस्तुत घरकुल मिनिस्टर कार्यक्रम राम लक्ष्मण हाउसिंग सोसायटी कृष्णानगर या ठिकाणी घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य सुधीर राजाराम काकडे, ग्रामपंचायत सदस्य खेड व माननीय नामदार महेशदादा शिंदे, विचारमंच खेड पंचक्रोशी यांचे लाभले आहे. या कार्यक्रमासाठी खेडगावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन स्मिता शिवाजीराव शिंदे, ग्रामपंचायत सदस्य खेड व सुमन मारुती गंगणे, ग्रामपंचायत सदस्य खेड यांनी केले होते. कार्यक्रमासाठी प्रथम बक्षीस पैठणी, द्वितीय बक्षीस चांदीचे नाणे व तृतीय बक्षीस चांदीचे नाणे देण्यात आले. यामध्ये प्रथम बक्षीस स्नेहल गणेश जाधव यांनी पटकावले, तर लकी ड्रॉचे बक्षीस वनिता लोखंडे यांनी पटकावले आहे.
आणि हळदी कुंकाचाही कार्यक्रम इथे संपन्न होतोय. यानंतर लोकनियुक्त सरपंच फरांदेताई.
के शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज हळदी कुंकवाच्या निमित्ताने आज आदित्यनगरी आणि वॉर्ड नंबर दोन यामधील सर्व महिला सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, आमच्या सरपंचताई सर्वांनीच मोठ्या उत्साहानं हा महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल सर्व सदस्यांचं, सुधीर काकड्यांचं खूप खूप अभिनंदन आणि उत्साहाने तुम्ही यात सम्मिलित झालात त्याबद्दल आपलं स्वागत. बावीस तारखेला जो अयोध्येमध्ये कार्यक्रम झाला रामलल्लांच्या प्रतिष्ठेचा, तो जेवढ्या उत्साहात तिथे साजरा झाला तेवढ्याच उत्साहात इथे खेडमध्ये आपण सर्वांनी साजरा केला.
तर त्या निमित्तानं मला एक सांगावंसं वाटतं की तो दिवस पूर्ण भारत आपला राममय झाला होता, पण तो कार्यक्रम एक दिवसापूर्वा न पुरता नव्हता. तर त्यातून आपण काय बोध घ्यायचा आहे, तर आपण जी ही आपली परंपरा आहे, रामायण, महाभारत, आपली गीता, हे जे आपले ग्रंथ आहेत ते आपल्या सिलेबसमध्ये नाही आहेत दुर्दैवानं. त्यामुळं आपला त्याचा विसर पडत चालला आहे. आणि पूर्वी आपल्या आईवडिलांना सगळी पुराणं मुखोद्गत आहेत, कारण पूर्वी सगळेच लोक गावी भजन कीर्तन व्हायचं, प्रवचन व्हायचं आणि आवर्जून ती गर्दी असायची लहानांपासून थोरांपर्यंत. तर आता ती संस्कृती मागं पडत चालली आहे. आपण स्वतःच भजन कीर्तन प्रवचनाला जात नाही, तर मुलांना या गोष्टी कळणार कुठून? आणि त्यामुळं सिलेबसमध्ये नाहीत, आपण त्यांना सांगत नाहीत. त्यामुळं हे जे मूळ शास्त्र आहे जो आपल्या व्यक्तिमत्वाचा ठोस भक्कम पाया घडवतो, त्या शास्त्रापासून आपण आणि आपली मुलं वंचित आहोत. तर हे जे काही खूप मोठा उत्सव राम मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने झाला, त्यांनी आपण हाच बोध घेऊया आणि पुन्हा आपण सगळे शास्त्राकडे वळूया. कारण जर आपण बघितलं तर आता व्यक्तिमत्व विकास शिबिर ही खूप जोरात चाललेली असतात. नंतर काउन्सिलर आपल्याला खूप लागतात, अगदी लहान मुलांपासून नोकरी करणाऱ्या स्टाफपासून ते वृद्ध लोकांना सुद्धा काउन्सिलर लागतात. हल्ली तर प्री मॅरेज काउन्सिलिंग ही एक पद्धत आलेली आहे. पण एवढे काउन्सिलर आपल्याला का लागतायत आणि पूर्वी का लागत नव्हते? तर पूर्वी लोकांना भजन कीर्तनाच्या प्रवचनांच्या माध्यमातून हे शास्त्र त्यांच्यापर्यंत पोचत नव्हतं, ते आता आपल्यापर्यंत पोचत नाहीये. तर मला असं आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की अनेक आध्यात्मिक परिवार आपल्या पूर्ण भारतामध्ये कार्यरत आहेत. ब्रह्मकुमारींचा आहे, धननिरंकारांचा आहे, आर्ट ऑफ लिव्हिंग आहे, नंतर बैठकी, सद्गुरूंच्या बैठकी चालतात, वामनराव पैंचा स्वाध्याय परिवार आहे, धर्माधिकाऱ्यांचा आहे. तर ह्यापैकी कोणत्याही आध्यात्मिक परिवाराशी जर तुम्ही संलग्न असाल तर हे सगळे परिवार आपल्याला त्या शास्त्रापर्यंत नेऊन जातात. तुम्हाला दासबोधाचं निरूपण देतात किंवा ज्ञानेश्वरीचं देतात किंवा भगवद्गीता काय आहे हे आपल्याला सांगतात. गीता परिवार म्हणून एक परिवार आहे जे न्यास समितीचे मुख्य आहेत गोविंदजी, त्यांनी हा दोन हजार वीसमध्ये जेव्हा पूर्ण जग कोविडग्रस्त होतं दोन हजार वीसला हा सुरू केला गेला आणि आज एकशे ऐंशी देशातले सात लाख लोक गीता शिकतायत ऑनलाईन. पूर्णपणे फ्री आहे. पहाटे पाच ते रात्री दोनपर्यंत हे तेरा भाषांमध्ये एकोणीस बॅचमध्ये हे वर्ग चालतात आणि त्यात रोज दोन श्लोकांची ते संथा देतात. सोमवार ते शुक्रवार हे वर्ग चालतात, शनिवार रविवार निरूपण चालतं.
आणि अत्यंत सोप्या पद्धतीनं, संस्कृत म्हणजे काहीतरी महाकठीण आपल्याला जे वाटतं ते पूर्ण ते आपली जो संशय आहे तो पुसून टाकतात आणि अत्यंत सोप्या साध्या पद्धतीनं आणि अत्यंत सात्विकतेने तो हा वर्ग घेतात. तर यापैकी कोणत्याही परिवाराशी तुम्ही संलग्न व्हा, आधी तुम्ही शास्त्र शिका आणि मग हे शास्त्र आपल्या मुलांपर्यंत पोचवा. कारण आता जे सगळ्यात आपल्याला धोका आहे तो आहे पाश्चात्यांचं ज्याप्रमाणे आपण अनुकरण करतोय, पाश्चात्य संस्कृतीचा आपल्यावर होणारा कळत नकळत परिणाम आणि आपण कळत नकळत ज्या प्रकारे त्यांच्या आहारी जातो त्यामुळे हे सगळे कुटुंब व्यवस्था आपली विस्कळीत होत चाललेली आहे. त्याचे हे सगळे परिणाम आहेत आणि हे परिणाम जर आपल्याला टाळायचे असतील, आपली कुटुंब व्यवस्था जर व्यवस्थित ठेवायची असेल तर आपण हे नक्की केलं पाहिजे. दुसऱ्या दोन गोष्टी मला कायम सांगाव्याशा वाटतात. सगळ्या इथे महिला भगिनी आहेत. कोरोनानंतरचं दुसरं जर आपल्याला आरोग्याच्या बाबतीत आव्हान असेल आपल्यासमोर तर ते कर्करोगाचं आहे. आणि कर्करोगाला जे कारण आहे ते आपण जर बारकाईनं बघितलं तर आपण जे अतिरिक्त रासायनिक खतं वापरतो आणि अतिरिक्त पेस्टिसाइड्स, कीटकनाशकं, त्याचा परिणाम म्हणून हे कॅन्सरचं लोण आता आपल्यापर्यंत पोहोचलं आहे. पूर्वी आपण ऐकतो ऐकायचो की फक्त पंजाबमध्ये कॅन्सरचे रुग्ण आहेत, पण आता आपल्या गावात आपल्या शेजारी पण आपल्याला कॅन्सरचे रुग्ण आढळतात. तर प्रत्येक महिलेनी सेंद्रिय परसबाग आपल्या दारात फुलवावी, आपल्या कुटुंबापुरता फळभाज्या भाजीपाल्या टिकवाव्यात, तर आपण ह्या विषापासून आपल्या परिवाराला दूर ठेवू शकतो. तिसरी भेसळ आहे ती म्हणजे तेलातली. आपण बघतो की भारत अमेरिकेला मागे टाकून
तयार सर्वजणी? त्यांना मला वाटतं दिसत नाही अहो, नीट बघतायत बारकाईने काय अंधार आहे जरा, लाईट मारते त्यामुळे टिकली दिसत नाही. एक दोन तीन स्टार्ट. एकावर एक टिकली लावायची नाही, एकावर एक लावायची नाही, ती काउंट केली जाणार नाही. टिकल्या खाली काढू नका.
चांग.
सुरुवात तर केली खूप छान. हवेने पाडा, हवेने. अर्धा मिनिट राहिलेले आहे. तिकडे ग्लास लाव. ठीक आहे, असू दे, थांब. नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, स्टार्ट. टाळ्या वाजत राहिले पाहिजे. सावकाश का बिस्किट खाली पाडू नका, चुरा करू नका. जर चुरा केला तर अख्खा बिस्किट दर्यात होईल त्याचा. टाळ्या वाजू द्या जोरदार. हात लावू नका, हात मागे घ्या. हा, खा बिस्किट खा, चुरा करू नका जास्त. हात मागे घ्या. हा, स्टॉप, थांबा थांबा. तीन. बाहेर जातो, बाहेर जा, बाहेर जा लवकर. Stop, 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 stop. थांबा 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 थांबा. हा, जा. बाहेर नाही, बाहेर नाही, यांचं फुटलं नाही. दोन मिनिट फुटेपर्यंत फुगवत राहायचं आहे.
फुगवत राहा, फुगवत राहा. टाळ्या वाजू द्या मॅडमसाठी. घरकुल मिनिस्टर ठरलेले आहेत. नाव दे, पॅड दे इकडे, पॅड. आजच्या के आर ए घरकुल मिनिस्टर स्नेहल जाधव मॅडम यांनी पुढे यायचं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.